दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update आणि भीमा नीरा खोऱ्यामध्ये जो पाऊस सुरू आहे याची माहिती आज एकोणीस जून दोन हजार चोवीस. भीमा आणि नीरा खोऱ्यातील काही धरणांवर आज पावसाची नोंद आहे. उजनीवर पावसाची नोंद नाही आहे. उजनीवर आत्तापर्यंत या पावसाळा हंगामात एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. पण भीमा खोऱ्यातील जे घोड उपखोरा आहे तिथल्या येडगाव धरणावर सतरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर कलमोडीवर चौदा मिलीमीटर, भीमा उपखोऱ्यातील चासकमानवर एक, भामा आसखेडवर तीन, वडिवळे प्रकल्पावर दहा तर आंध्रा धरणावर तीन मिलीमीटर पाऊस झालेला आहे. मुळामुठा उपखोऱ्यातील पवना प्रकल्पावर एकोणतीस, मुळशीवर सात, टेमघरवर अठरा, वरसगाववर नऊ, पानशेतवर अकरा मिलीमीटर पाऊस झालेला आहे. नीरा खोऱ्यातील गुंजवणीवर सात, नीरा देवघरवर अकरा अकरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आणि सध्या दौंडजवळून उजनी धरणात मिसळणारी जी पाण्याची आवक आहे ती तीन हजार एकशे पंच्याहत्तर क्युसेक इतकी आहे. दरम्यान आता जर उजनी धरणाचं आपण जर स्थिती पाहिली तर ती वजा सेहेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के अशी आहे. भीमा खोऱ्यामध्ये आणि नीरा खोऱ्यामध्ये पाऊस आता हळूहळू सक्रिय होतोय, मान्सून सक्रिय होतो. गेले तीन चार दिवस हा पाऊस मंदावला होता, मात्र आता धरणांवर पावसाला सुरुवात झालेली आहे. उजनी धरणाची स्थिती वजा सेहेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के आहे. सात जून रोजी हे धरण वजा एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्के अशा स्थितीमध्ये होतं. जवळपास तेरा टक्के पाणी उजनी धरणामध्ये आता वाढलेलं आहे, म्हणजे साडेसहा टी एम सी पाण्याची वाढ झालेली आहे. धरणात एकूण पाणीसाठा हा अडोतीस पॉईंट त्रेसष्ट टी एम सी इतका आहे. अद्यापही धरण मृतसाठ्यात आहे आणि ते मृतसाठ्यातून उपयुक्त पातळीत भरण्याकरता अजून पंचवीस टी एम सी पाण्याची गरज आहे. दौंडचा विसर्ग हा तीन हजार एकशे पंच्याहत्तर क्युसेक आहे. मागील चोवीस तासामध्ये जे बाष्पीभवन नोंदलं गेलं ते पाच पॉईंट बहात्तर मिलीमीटर म्हणजे पॉईंट एकोणसाठ दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.